शे ट्रक फोकट चालल्यात त्याच चा उत्तर काय मग पंकता चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही संतोष देशमुख यांच्या अतिशय अमानवीय मुक्तीच्या नंतर जो सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोज दादा धरंगे पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचं आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित दादा, तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब तसेच आपलं मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत चूक भूल क्षमा असावी नाही आमदारकीमध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो से बाबा आले असतील ना तर नाही काकाजी आलेले तर हा आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ मोहनरावजी जगताप महबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी ठोंब्रेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत सॉरी जिल्ह्याचे क्रमांक एक चे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वर राव सातपुते आणि या मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया सिरसाळ साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागं बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमागं बसलेले आहेत सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे महेशजी आमदार माझे मित्र आहेत ते राजेंच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पिए इथे येऊन बसला तर बरोबर हा सॉरी आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं सा नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय हे मर्डर होता चुकीची हो ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळ घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी घटना आहे या राज्य घटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असा आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा काग केलं कायला नाही तर उलट होत तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता तो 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 मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती लाखगाव म्हणत होतं सत्कार करू नका तरी सुद्धा तो मला नाही गावातून जाईन आम्ही सत्कार करतो मत किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमित आमोदरांचा सुद्धा मोठ प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केलेला तर ती कोणालाच पटलेले नाही एकाही माणसाला पटलेले नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वर जंग जग आणि आसणे नारपाळी हे कानफरात हाणले ना या कानाकडे हानी फक्त त्या पॅकट पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवढाले सुद्धा यांचे मानगट नाहीत आणि काहीही लिहिते आणि काही टाकीत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोज दादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना टर्ब्या खबुजा आमचा आम्ही नाही केला खरबूजा आम्ही नाही केला ह्यांनी केला आणि तेच आज उठून मला शिवा घे मला गाड्या देते याची अवकात काय त्याची अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदारांनी उली गेलं आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनू भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मताने निवडून आले म्हणले शाही एका लावायची शाही आणि तीनशे तीस बूथांपैकी दोनशे तीस बूथ जर ताब्यात असतील गोगस गोगस मतावरची तुमची निवडणूक आहे अरे हे काय हे, साहेब देशमुख आहे नाही तर मतदानाच्या दिवशी याला बदल येत ऍडव्होकेट माधव एक बदलित पोळवे फडकत आहे याचा बाप आर गाड्या पुजितानी सुद्धा तुम्ही बार करता गाड्या पुजितानी परत एखाद्या चौकात गोली मार में भेजा जो करता है असं कोणतं तरी सत्य काय का मध्ये जाणव या बीड जिल्ह्यामध्ये गोलीमार किबर मी ते हो तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं अरे आम्ही पाचव्या टमचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे मागायचे पाहिजे आमचं आणि ज्या दिवशी कुणी गोळी घालणारे जेव्हा गोली पे हमारा नाम होऊन उसको रोक सकता रे मला घाबरायचं नाही ते जे झालंय संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडीमध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच घेणार तुम्छ पाहुणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आहे आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल आहे तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्ट वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडे वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो राम हा सवाल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरड का धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ घराच्या अरे गोपीनाथ मुंड कोण गोपीनाथ मुंडेने त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतल्या गॅंगवर कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले आणि जे माणसं चांगले आहेत पंकताय तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जे हो जे हो हो आमची आवला जी हजूर करणारी नाही आमची अवलाद स्वाभिमानी आवला दे तुमच्या पुढे जी हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही उद्या मी करणार नाही अनेक राजकारणात बाजूला जाऊन परंतु पंकटाई तुम्ही जस यायला पाहिजे होतं तुम्ही आल्या नाही चुकलात याचं उत्तर द्या काय असं देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती ते नाही तीनशे वाळूचे चारशे पाचशे फोकाट राखेचे मी माहिती घेतली राग कस काय उचलते ते म्हणलं डायरेक्ट पिस्तोल अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका अशा प्रकारची भाषा ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय करतील पनासिक लोक जर बगा पिस्तूल पिस्तोल घेऊन अरे राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मल ला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फोकट चालल्यात त्याच उत्तर काय मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊच घर वर आहे पंकुताईंच घर खाली खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकोताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळतच नाही लागत सगळे झंटा भंटाटम उदर आहे आणि हा सगळा झंटा भंटाटम कोण सांभाळत होता आका याला नाव घेत हे तुम्ही आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा ताई म्हणले भाड्याने दिली म्हणजे मंत्रिपद मी तर आता म्हणतोय त्या स्वतः मानल्यात भगवान गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिल्या म्हणले मंत्रीपद यांनी निसतं डीपीडीसीच भाड्याने नाही दिली पदच भाड्याने नाही दिलं राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिलं होय आपलं ऊस थोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजारच आलं आयला आजकाल आमचं बी कव सटकलं बीच होत <laughs> त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं पण उलिस प्रेशर आहे गेला ला का कुठे माग काय बघतो माझं म्हणणं चाळीस लाखापैकी नऊ लाख वार्मिक करारच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हते खरंय का खोट काहीतरी ऊस थोड्या हात असतील वर हात करणार दाखवा ना ही करोन कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करून करोना कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच मी फक्त करून कहाणी म्हणतो करून कहाणी करोना कहाणी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचे लय हाल चाललेत रे त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीच राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काही बोलत नाही वाळू बिंदल आणि दहिफळे नावाचा एक कोणीतरी आहे शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं आहे का खोट एवढं सांगा शिरसाळ्याचं काढ शिरसाळ्याचा दही फळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वागतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे माझा नाही ना मी मुंबईचा नाही हो मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे असं <laughs> वाढवा पक्ष दहारखे आण पक्ष वाढा अरे अख्ख्या तीनशे ट्रक दहफळेच्या मार्गा दर्शनाखान पाचशे ट्रक दयफळेच्या मार्ग इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोप पाठवलाय तर कोण कुटुंब <laughs> <laughs> दहफळे पिस्तोल लावतोय अरे काय तारा काय अवस्था कुणीकडे नेहमी आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला ऐक ना येथे असते ना शिरसाळ्याचे कोणी तर अरे बाराना, उभारा ना मर्दा असला तर उप, उप, उप गणपत पाटलाचा माओ जो असला तर उभं राहू नको यांनी चौदाशे एकर गाड जमीन हालली सगळे वार्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हालली आणि ऊन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की भाज्या जो बंजारांची आर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं आरधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुले बस करू सम पारधी समाजाची घरं बुलडोदरणी तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तर वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलून लावलं बडे ते म्हणतात मिल्ट्री मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिल्ट्री मॅनाबद्दल स्वाभिमान असावं हो लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नॉन असून बडेच घर उपचार टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे वाटतात तुमच्या शिरसाळ्यात ईट बाट्या सहाशे त्यातल्या तीन तीनशे बोगश्या तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय अनि सगले सगले, आदर छोटा होतो यांच्या आशीर्वादाने चालणारे याचे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा जे मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीच्या तिथे ॲक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत हो, तुम्ही जाणती वेळ वाल्यावर तुमच्या पाया पडतो लाका खालचं दाखवा तुम्ही वरचं दाखवा ऐस वैसत हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदावरून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर फरलेला नारायणराव राणे रा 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 महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा शिवाय तुम दवाखानं इधर नाही डाल सकते मथाऱ्या माणसाची सेवा नाही कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमध्ये जाऊ जा संगीत दिघोळे अरे लिहिले मी थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फळ काका गर्जे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरेजकारा अकरा अर्ध पाव पंचाहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य वोश, असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती आहे बर का आकांचं तर लय बाहेर यायला लागले बरं इथे आकाची जमीन मांजर सुंब्याला तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचं पाहायचं ते नसते का <laughs> स्विमिंग पूल आहे आणि जमिनी कोणाच्या आम्ही उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडल्फ हिटलरला सुद्धा नव्हती नवीन अडल्फ हिटलर तयार झाला का काय भेट दिल्या नेमकं काय झाले अत्यंत बेकारी मांजर संभा खिमरी शिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमिनी आताच इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता इथं संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला आहे सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भाईयाना आम्ही गेले कॉर्टात हाय कॉर्टात हिंदू हिंदू बी हजार कंदीप भाईया गया उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडे ते सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडलं असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभा राहण्याची आवश्यक फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा उभे राहा आणि यांना भाड्याचा खोलूत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र